तब्बल 8 महिन्यांनी राज्यातील मंदिरे, धार्मिक स्थळे घटस्थापनेच्या मुहूर्तावर खुली करण्यात आली. सध्या नवरात्री उत्सवाचे दिवस सुरू आहेत. सिन्नरच्या गावाबाहेरील देवी मंदिरातील यात्रा उत्सव रद्द झाले असले तरी भाविक या ठिकाणी पहाटेपासून दर्शनासाठी येत असतात. ही गर्दी रात्री देखील होते. अशात सिन्नर नगर परिषदेकडून विविध सुविधा पुरवणे अपेक्षित होते. मात्र सिन्नर नगर परिषदेकडून त्या सुविधा केवळ कागदोपत्रीच असल्याचे सिन्नर तालुका भाजपाने उघड केले. सिन्नरमधील पोलीस प्रशासन व नगर परिषद प्रशासनाने नवरात्र उत्सवाच्या आधी या परिसराची पाहणी केली व दर्शनासाठी येणाऱ्या महिला भाविक यांच्या सुरक्षेच्या दृष्टीने दोन्ही प्रशासन काय उपाययोजना करणार याबाबत माहिती देण्यात आली होती. त्यात या ठिकाणी होणाऱ्या गर्दीचा फायदा कुठल्याही समाजकंटकाने घेऊ नये अथवा चोरांचा वावर वाढू नये यासाठी पोलीस प्रशासन सज्ज झाले. मात्र सिन्नर नगर परिषदेकडून चोरांना अथवा समाजकंटकांना पूरक असे वातावरण तयार करून दिल्याचे आढळून आले. या परिसरात स्ट्रीट लाईटची सुविधा करणे अपेक्षित असताना परिसर पूर्ण अंधारात ठेवण्यात आले. कागदोपत्री मात्र हा पूर्ण रस्ता उजेडात असल्याचा अहवाल तयार करण्यात आला. या भागात CCTV बसविल्याचे अहवालात नमूद करण्यात आले असून प्रत्यक्षात मात्र केवळ 4 कॅमेरे लटकून देण्यात आले, मात्र तेही बंद. हा सगळा प्रकार सिन्नर तालुका भाजपने उघडकीस आणला असून पहाटेच्या अंधारात महिला भाविक आपल्या मोबाईलच्या लाईटचा वापर करून दर्शनात जात असतात. सायंकाळी देखील हाच प्रकार बघायला मिळत आहे. येथील अंधाराचा अनेक समाजकंटक फायदा घेत असून काही अनुचित प्रकार घडल्यास त्यास जबाबदार कोण असा प्रश्न यावेळी उपस्थित करण्यात आला. परिसर लखलखाट व्हावा यासाठी स्ट्रीट लाईट उभे करण्यात आले असल्याचे अहवालात नमूद नसून हे स्ट्रीट लाईट प्रत्यक्षात मात्र बंद आहे. यावर विरोधक देखील मूग गिळून बसल्याचे दिसत असल्याने सिन्नर तालुका भाजपाने हा प्रकार उघड केला. यावेळी भाजपा तालुकाध्यक्ष बाळासाहेब हांडे, भाजपा नेते जयंत आव्हाड, भाऊसाहेब डावरे, सचिन गोळेसर, दर्शन भालेराव, सजन सांगळे, डॉक्टर दीपक श्रीमाळी आदींसह भाजपा कार्यकर्त्यांनी याबाबत नगर परिषद प्रशासनाचा निषेध व्यक्त करत मुख्याधिकारी संजय केदार यांना त्याबाबत विचारणा करत निवेदन दिले. SCN न्यूजसाठी अक्षय गायकवाड.
निवेदन दिलं होतं का सिन्नर शहरातील जे बंद पडलेले पथदीप आहेत ते पथदीप आपण सुरू करावेत, त्याचप्रमाणे या ठिकाणी फवारणी चालू करावी आणि रस्त्यावरील खड्डे या ठिकाणी बुजवले गेले पाहिजे अशी आपल्याकडे मागणी करण्यात आली. त्यानुसार या ठिकाणी काही ठिकाणी तुमची फवारणी झालेली हे पण आम्ही मान्य करतो, जे झालं ते मान्य करतो. पण आता नवरात्रीचा काळ आहे, सगळीकडे या ठिकाणी लोकांचं मोठ्या प्रमाणावरती येणं जाणं आहे. 2 वर्षापासून लोक घरात बसले होते, प्रशासनाने लोकांनी तुम्हाला प्रशासनाला साथ दिली, परंतु आता या ठिकाणी हे मंदिरं उघडल्यामुळे अनेक लोक या ठिकाणी कित्येक दिवस दर्शन झालं नव्हतं आणि त्या उद्देशाने अनेक लोक दर्शनाला या ठिकाणी गावाबाहेरील देवी या ठिकाणी येत आहेत. आणि मग अशा परिस्थितीमध्ये पूर्ण अंधाराचं साम्राज्य असताना लोक या ठिकाणी बाहेर पडतायत. आपल्याला या ठिकाणी सिन्नर नगरपालिकेचा नावलौकिक फार मोठा आहे. स्वच्छतेच्या संदर्भात मध्ये आपण पारितोषिक पण मिळवलेलं आहे. आणि मग असं असताना या ठिकाणी हे अंधाराचं साम्राज्य का, हे पद्धती बंद का, या संदर्भात या ठिकाणी आम्हाला माहिती द्यावी भाजपच्या कार्यकर्त्यांना. उद्या जर या ठिकाणी या पद्धतीपा संदर्भामध्ये आपण कोणतीही कारवाई केली नाही किंवा सिन्नरच्या खड्ड्यांबद्दल कोणतीही आपण भूमिका घेतली नाही तर उद्या 1 वाजता भारतीय जनता पार्टीचे आम्ही या ठिकाणी कमीत कमी लोक आलेलो आहोत. आम्ही या ठिकाणी उद्या तुमच्या दालनामध्ये ठिय्या आंदोलन करणार आहोत.
दुसरी गोष्ट, या रस्त्याला कॅमेरे कुठेच नाहीये. सुरक्षेच्या अनुषंगाने लाईट नाही, कॅमेरे नाही, म्हणजे चोर भामट्यांना आणि महिलांच्या मागे लागणाऱ्या हलकट लोकांना उघडं रान सोडून दिलेलं आहे. तुम्ही आमच्या तालुका अध्यक्षांनी तुम्हाला सांगितलेलं आहे का हे कसं मार्गी लावणार हे तुम्ही उद्या आम्हाला सांगा,
बोला नको असे लांब राहा, लांब राहा, सगळे येतील पाहिजे.
मी आता सांगतो,
आज सांगा. हो, आणि जर काम होणार नसेल तर आम्हाला कायदेशीर मार्गाने, सनदशीर मार्गाने मुटकुळे साहेब आम्हाला आंदोलन करावं लागेल.
स्ट्रीट लाईटच्या संदर्भात गेल्या 10 ते 12 दिवसात आम्ही शहरातले जवळपास तुम्हाला सांगतो 350 ते 400 लाईट आम्ही दुरुस्त केलेले आहेत. अजूनही 100 ते 150 लाईटीचा प्रॉब्लेम आहे, काम चालू आहे. 5 लोक रोज काम करत आहेत. हे शहरातलं झालं. देवी रोडचा जो विषय आहे, देवी रोडला स्ट्रीट लाईट आहेत, एक्स्ट्रा हॅलोजन पण टाकले होते. हॅलोजनचं ह्या स्ट्रीट लाईटचा लोड कमी झाल्यामुळे ती सारखी ट्रिप होत होती. आम्ही आता PI साहेब आम्ही ते 1 तास झालं तिथंच उभं होतो. आता आम्ही ते हॅलोजन काढून ते मंदिराच्या याच्यावर लोड टाकला, जेणेकरून स्ट्रीट लाईट चालणार. आता तुम्ही पाहिलं तर सगळ्या स्ट्रीट लाईट चालू आहे.
हो, जातो आम्ही तिकडे.
हा झाला स्ट्रीट लाईटचा प्रॉब्लेम.
आम्ही मग आलो तर लाईटच नव्हतं सर.
नाही, ते जळाली होती ना ते हॅलोजनचं.
आम्ही तेच काम करीत होतो
काल पण नव्हती सर.
साहेब, स्ट्रीट लाईट किमान अशा लावा का संपूर्ण स्ट्रीटवर प्रकाश पडला पाहिजे ना हो.
नाही, हाच प्रॉब्लेम. त्यासाठी
ती अशी स्ट्रीट लाईट आहे का त्या लाईटीच्या खाली प्रकाश नाही, बाकी ठिकाणी काय अवस्था राहणार आहे?
म्हणून हॅलोजन लावले होते, पण हॅलोजनवर लोड जास्त ट्रिप व्हायचं म्हणून ते काढलं.
आणि इकडच्या बाजूला बघा तुम्ही, त्याला लाईट खूप कमी व्होल्टेज आहे साहेब.
आता हॅलोजन स्ट्रीट लाईटचा सप्लाय आहे तसाच ठेवला आणि ते आता मंदिरावर लोड टाकले.
आणि येताना बघा, संपूर्ण अंधार आहे, संपूर्ण अंधार आहे.
हा, फवारणीचा विषय आहे.
मी ॲडव्होकेट असुदीप पाटील भाटजिरे. आज आपण इथे भारतीय जनता पार्टीच्या वतीने जमलो आहोत. ते इथे रस्त्याची परिस्थिती बघितली, इथून पूर्ण देवी रोडचा जो रस्ता आहे तो खड्ड्या खड्ड्यांनी आहे. म्हणजे कोणी गाडीवर जायचं म्हटलं किंवा कशाने जायचं म्हटलं तरी प्रॉब्लेम आहेतच. शिवाय आता लाईटचंही बघितलं, कुठेच कोणत्याही ठिकाणी दिव्याची लाईट वगैरे कुठेच नाहीये. आणि आता आपण म्हणतो नवरात्राचा उत्सव आहे, प्रत्येक घरी दिव्याने गजबजलेलं घर असतं आपलं. आणि आता रस्त्याची परिस्थिती बघितली तर कुठेच लाईटचं काही नाही. आता सीयू साहेब आले आणि म्हटले की आता लावलं म्हणे, पण मग एवढे दिवस, आता पाचवा दिवस आहे आजचा आपला, एवढे दिवस सकाळी 4 वाजता महिला देवीच्या मंदिरामध्ये, गावाबाहेरच्या देवीच्या मंदिरात जात होत्या, नंतर रात्रीच्या पण. आणि शिवाय लाईट वगैरे आहे म्हणे इथे, तिथे लाईट वगैरे काही दिसलं नाही. आणि शिवाय कॅमेरा प्रोसेसमध्ये आहे की कॅमेरा तुम्हाला मान्य करून दिला आहे, म्हणजे CCTV कॅमेरे वगैरे, ते पण तिथं दिसत नाहीये. म्हणजे आता जो हा गर्दीचा काळ आहे त्याच्यामध्ये जर कोणाजवळ काही काही कारणास्तव काही वाईट परिस्थिती झाली तर ते का त्याचा प्रूफ काय आपल्याकडे? या सगळ्या गोष्टींची असं बघितलं तर सगळं चुकीचं दिसत आहे. आता लाईट असणं गरजेचं होतं नवरात्राच्या दिवसांमध्ये, शिवाय CCTVचं असणंही आवश्यक होतं. आणि रस्त्यांची परिस्थिती बघितलं तर टू व्हीलर जाणे सुद्धा अवघड झालंय, कारण खड्डे इतके मोठ्या परिस्थितीने दिसत आहे. तर त्याच्यामुळे आता आम्ही निवेदन दिलंय की हे झालं पाहिजे. आमची सगळ्यांची इच्छा आहे की हे लवकरात लवकर पूर्ण काम झालं पाहिजे.
भारतीय जनता पार्टीच्या वतीने मी बोलतो. हे 2-3 दिवसापासून इथे लाईट नाही, अजून फवारणी झालेली नाही, परत रस्ते बुजवले गेलेले नाही नगरपालिकेने, नगरपालिका लक्ष देत नाही, CCTV कॅमेरे बसवलेले नाही. इथून देवीच्या मंदिरापासून तर फक्त म्हसोबापर्यंतच बसवलेले आहे, पुढे खासदार पुलापर्यंत नाही, इकडे आडव्या फाट्याला नाही. रात्रीचे 3 वाजता महिला येतात, कसं काय यायचं, त्यांना भीती वाटते, चोऱ्या माऱ्या होतात, मारामाऱ्या होतात. तर त्याचे जबाबदार कोण आहे, काय करणार त्याला, मला सांगा बरं. नगरपालिका आहे का जबाबदार? नाही. यांनी नगरपालिकेने लवकरात लवकर ऍक्शन घ्यावं आणि रस्त्याचे खड्डे खासदार पुलापर्यंत, देवी मंदिर ITI पासून ते खासदार पुलापर्यंत रस्त्याचे खड्डे तत्वही लवकरात लवकर बसवावे, नाहीतर अन्यथा आम्ही उपोषणाला बसू.
दिव्याखाली अंधार फक्त आजपर्यंत आम्ही मन ऐकत आलेलो होतो, परंतु सिन्नर नगरपालिकेने ते करून दाखवलं, त्याबद्दल धन्यवाद त्यांचे.
आज सायंकाळी हे 7-7:30च्या दरम्यान भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांना रस्त्यावर येऊन आंदोलन करावं लागतंय. हे या सिन्नर नगरपालिकेचा इतिहासामध्ये दुर्दैवी दिवस आहे. आजचा अतिशय दुर्दैवी दिवस आहे. सिन्नर नगरपालिकेला एक असा ऐतिहासिक इतिहास आहे या सिन्नर नगरपालिकेला, परंतु या करमकटाळ्या आणि अकार्यक्षम नगरसेवकांच्या आणि शिवोंच्या प्रशासनाच्या एकंदरीत अकार्यक्षम वृत्तीमुळं आज भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांना रस्त्यावर येऊन संध्याकाळी 7:30 वाजता हे आंदोलन करायला लागतंय. हे अतिशय दुर्भाग्यपूर्ण गोष्ट आहे, याचा मी जाहीर निषेध करत आहे. आज या ठिकाणी 23 तारखेला आपण सिन्नर नगरपालिकेला शिवनच्या कॅबिनला जाऊन त्या ठिकाणी आपण निवेदन दिलेलं होतं की सिन्नर शहरामधले रस्ते बंद, रस्त्यांमधले खड्डे बुजवावे, रस्त्यांचे बरेचसे पथदीप बंद आहे ते चालू करावे. सिन्नर शहरामध्ये डेंग्यू मलेरिया सारखे आजारात, त्याबरोबर कोरोनाचे मोठ्या प्रकारचे पेशंट आहे, त्यामुळे सिन्नर शहरामधल्या सर्व शहरामध्ये फवारणी वगैरे करावी. परंतु तोंड पाहून ठराविक काय वार्डामध्ये, ठराविक काय प्रभागामध्ये फवारणी केली गेलेली आहे, काही भागामध्ये फवारणी केलीच नाही, काही भागामध्ये अजूनही पथदीप लावले नाही. आणि आज या ठिकाणी गावाबाहेरची देवी ही कुलभावना, ही सिन्नर शहरात शहरवासियांची कुलदेवता
हा नवरात्र उत्सव या ठिकाणी दरवर्षी मोठ्या प्रमाणात साजरा होत असतोय, परंतु गेल्या 2 वर्षापासून या ठिकाणी कोरोनाचा महासंकटमारी महामारीमुळे या ठिकाणी नवरात्र उत्सव होत नव्हता. परंतु यावर्षी शासनाला बुद्धी सुचली आणि देवी आईनं बुद्धी दिली म्हणून हा नवरात्र उत्सव आले. परंतु या ठिकाणी पददीप लागत नाही. आज जर आपण बघितलं असेल तर 7:30 7:45 वाजेपर्यंत या रस्त्यावरती लाईट नव्हती आणि म्हणून भारतीय जनता पार्टीनं हे आंदोलन केलं की या ठिकाणी महिला येतात, मोठ्या भक्तिभावाने येतात. पहाटे 4 वाजता सुद्धा महिला या ठिकाणी देवीला त्यांचा काही जर नवस असतो तो नवस किंवा पारायण वगैरे करण्यासाठी या ठिकाणी येतात. दुर्गा सप्तशतीचा पाठ करण्यासाठी पहाटे येतात. परंतु पहाटे येत असताना या ठिकाणी रस्त्याला लाईट नसते. या ठिकाणी एकंदरीत सगळ्या देशातलं चित्रच बदललेलं आहे. आज महिलांवरती अत्याचार होतात, कुठेतरी चैन स्कॅनिंग होती, त्या ठिकाणी महिलांची छेडछाड होती. असे सगळे प्रसंग सगळ्या देशभरात येत आहे, दररोज वर्तमानपत्रात आहे, दररोज टीव्ही मध्ये येतात. परंतु ही सिन्नर नगरपालिका कुंभकर्णाच्या अवस्थेमध्ये झोपी गेलेली आहे आणि म्हणून या कुंभकर्णी अवलादीच्या या नगरपालिकेला जागा करण्यासाठी आज भारतीय जनता पार्टीने आज संध्याकाळी 7:30 वाजता या ठिकाणी आंदोलन करून या ठिकाणी नगरपालिकेचे सीओ साहेबांना या ठिकाणी निवेदन दिलं. जर उद्या 12 वाजेपर्यंत याची कारवाई झाली नाही तर उद्या 1 वाजता आम्ही सिन्नर नगरपालिकेच्या कार्यालयामध्ये ते आंदोलन करणार आहे.
खरं म्हणजे नवरात्रीचे सणासुदीचे अत्यंत चांगले दिवस हे सिन्नरकरांना बघायला मिळत आहेत, परंतु त्यामध्ये या ठिकाणी ही जी नगरपालिका आहे ही मात्र या ठिकाणी सर घोळ घालीत आहे, सिन्नरकरांचा अंत पाहत आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. सिन्नर नगरपालिका चालवणारे जे मोठमोठे या ठिकाणी जे नेते आहेत त्यांनी इथं मोठमोठे बॅनर लावलेले आणि दात काढून हसताय आणि रस्त्यांनी सगळे खड्डे पडलेले, लाईटी बंद आहे, सगळं आहे आणि यांना हसायला सुद्धा काही वाटतं का, हा मला या ठिकाणी प्रश्न आहे. जर त्यांना खरोखर हसायचं असेल जरूर हसावं, पण नागरिकांना बघून हसू नये, तर स्वतःच्या या ठिकाणी कर्तृत्वाला बघून त्यांनी हसावं असा मला या ठिकाणी त्यांना सवाल वाटतो. आणि म्हणून हे रस्त्यावरचे खड्डे हे लवकरात लवकर जर बुजवले नाही तर त्या नगरपालिकेविरुद्ध आम्ही या ठिकाणी कठोर असं आंदोलन हे करणार आहोत, ठिय्या आंदोलन आम्ही करणार आहोत. आणि हे नगरपालिके रस्त्यावरील खड्डे, फवारणी आणि या स्ट्रीट लाईटी या जर झाल्या नाही तर भारतीय जनता पार्टी या ठिकाणी गप्प बसल्याशिवाय राहणार नाही. नागरिकांसोबत, जनतेसोबत ती नेहमीच राहील अशी मी या ठिकाणी या निमित्ताने ग्वाही देतो.